नमस्कार, New India Career Forum आपलं सर्वांचं स्वागत आहे. सहाय्यक आयुक्त समाज कल्याण आणि सहाय्यक संचालक इतर मागास बहुजन कल्याण या दोन्ही पदांसाठीचा अभ्यासक्रम सारखाच आहे, तुम्हा सर्वांना माहिती आहे. या अभ्यासक्रमातील मुद्दा क्रमांक 9 मध्ये आपल्याला विविध मुद्दे त्यामध्ये दिलेले आहेत. जवळपास त्यांनी 5-6 मुद्दे असे सेग्रिगेट करून दिलेले आहेत. त्यातला एक महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे जमीन धारणा आणि त्यातील जे काही उपमुद्दे आहेत त्यामध्ये जमीन धारणा, त्यामधील असमानता, जमीन धारणेच्या विविध पद्धती, त्यामध्ये जमीनदारी, महालवारी, रयतवारी, स्वतंत्र भारतातील जमीन मालकी सुधारणा उपक्रम, त्यामध्ये भूदान आणि ग्रामदान आणि त्यासोबतच इतर समाज सुधारकांचं कार्य असा मुद्दा जो आहे, उपमुद्दे जे आहेत त्यामध्ये समाविष्ट आहे, तुम्हा सर्वांना माहिती आहे. या आधीच्या सेशन्समध्ये, सहाय्यक आयुक्तच्या सेशन्समध्ये आपण भारतातील जमीन सुधारणा उपक्रम या संदर्भात चर्चा केलेली होती. आता आजच्या सेशनमध्ये आपण भूदान आणि ग्रामदान या दोन महत्त्वाच्या मूलभूत संकल्पना आणि त्या रिलेटेड जे काही फॅक्ट्स आहेत, इम्पॉर्टंट मुद्दे आहेत ते आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुमच्या अभ्यासासाठी, तुमच्या अभ्यासाचं काय उपयोजन जे आहे ते तुम्हाला करता येईल याचं एक आकलन किती झालेलं आहे हे चेक करण्यासाठी त्यावर आधारित दोन MCQ जे आहेत ते मी आपल्या टेलिग्राम चॅनलला टाकलेले होते, तुम्हा सर्वांना माहिती आहे, तुम्ही सोडवलेला सुद्धा आहे. अनेक उमेदवारांचे हे प्रश्न चुकले आहेत, लक्षात घ्या. ठीक आहे, हे प्रश्न आपले का चुकतात लक्षात घ्या. आता वर्ष झालेलं आहे, जाहिरात येऊन आणि अभ्यासक्रम येऊन सुद्धा बऱ्यापैकी कालावधी झालेला आहे, त्याचं एक साधक बाधक रिडिंग सुद्धा झालेलं आहे. मग ह्या सगळ्या गोष्टी करून प्रश्न का चुकतात त्याची तीन कारणं असू शकतात. काही बाबतीत असं असू शकतं की काही उमेदवारांनी अजून त्याला हात घातलेला नाहीये, काही रिडिंगच केलेली नाहीये, असंही असू शकतं. काही बाबतीत असं असू शकतं की रिडिंग झालेली आहे मात्र त्याची रिव्हिजन झालेली नाहीये. काही बाबतीत असं असू शकतं की रिडिंग झालेली आहे मात्र हा कंटेंटच वाचलेला नाहीये. ओके, म्हणजे ज्यावर प्रश्न विचारण्यात आलेला आहे. ह्या सगळ्या गोष्टीचा तुम्हाला सेल्फ अनालिसिस करायचा आहे. लक्षात घ्या की माझा प्रश्न का चुकलेला आहे, त्यानुसार मग तुमची स्ट्रॅटेजी येथे आखायला पाहिजे. अनेक उमेदवारांनी क्लास लावायचा की नाही या बाबतीत त्यांची जी शंका आहे ती अजूनही त्यांची आहे. मी तुम्हाला एक क्लास चालक म्हणून हे सांगत नाही की क्लास लावा, तुम्ही स्वतः सेल्फ अनालिसिस करा की क्लासची भूमिका जी आहे ती काय ठरते. त्या दृष्टिकोनातून तुमचा सेल्फ अभ्यास आणि त्यावर क्लासची जर भूमिका महत्त्वाची ठरत असेल, क्लासमुळे जर तुमचे काही दोन गुण प्लसमध्ये येत असतील तर त्याचा फायदा होतो. त्या दृष्टिकोनातून अजूनही वेळ गेलेली नाहीये. New India Career Forum मागच्या वर्षभरापासून तुमच्यासमोर एक उत्तम कंटेंट समोर ठेवलेला आहे. त्या दृष्टिकोनातून तुम्ही त्याचा सकारात्मक विचार करू शकता. आणि सहाय्यक आयुक्त या पदाची जाहिरात तब्बल 12 वर्षानंतर आलेली आहे, त्यामुळे अजूनही वेळ गेलेली नाहीये. New India Career Forum सोबत तुम्ही जॉईन होऊ शकता. टू the point आजच्या मुद्द्याला आपण सुरुवात करणार आहोत. मित्र हो, आजचा जो आपला टॉपिक आहे भूदान ग्रामदान चळवळ, हा विविध दृष्टिकोनातून महत्त्वाचा आहे. महत्त्वाचा या दृष्टिकोनातून आहे कारण आपल्याला सिलेबसमध्ये आहे. मात्र आपण अभ्यास करत असताना लक्षात घ्या की आपल्याला तो अप्रोच यायला पाहिजे की आपल्याला प्रश्न जो आहे तो कशा पद्धतीने विचारला जाऊ शकतो.
सुरुवातीला त्या काळची परिस्थिती आपल्याला सुरुवातीला समजून घ्यावी लागेल की भूदान ग्रामदान चळवळ का राबवावी लागली किंवा त्यामागचा हेतू काय होता. सुरुवातीला कायद्याच्या दृष्टिकोनातून जर आपण पाहिलात तर कायद्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा लक्षात घ्या की जी विषमता होती जमिनीच्या संदर्भातली ती कमी करण्याचा प्रयत्न झाला. मात्र तुम्हा सर्वांनाच माहिती आहे की देशात कुठलीही बाब असेल जी आपल्याला नष्ट करायची असेल किंवा त्या बाबतीत आपल्याला समानता आणायची असेल किंवा त्या बाबतीतला काही सुधारणा करायची असेल तर केवळ कायदा असून चालत नाही, त्याला संस्थात्मक रूप किंवा त्याला चळवळीचं रूप जर प्राप्त होत असेल आणि नागरिकांचा सहभाग त्याच्यामध्ये असेल तर ती समस्या जी आहे ती आपण सोडवू शकतो. तर भूदान आणि ग्रामदान सुद्धा त्याच दृष्टिकोनातून राबवण्यात आलेल्या चळवळी होत्या. जर स्वातंत्र्याच्या नंतरची परिस्थिती जर तुम्ही पाहिलात तर त्यावेळेस बिपिनचंद्रांच्या पुस्तकामध्ये नोंद करून दिलेली बाब आहे की स्वातंत्र्य मिळाले तेव्हा देशात प्रति व्यक्ती 0.92 एकर जमीन उपलब्ध होती. प्रति व्यक्ती, लक्षात घ्या, म्हणजे 1 एकर सुद्धा जमीन एका व्यक्तीला नव्हती त्यावेळची सिच्युएशन जर तुम्ही पाहिलात तर. भूमिहीन शेतमजुरांची संख्याही प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढलेली होती आणि जमीनदारांच्या मालकीची जमीन इतकी प्रचंड होती की ती स्वातंत्र्य मिळाले तेव्हा ग्रामीण भागातील 60% कुटुंबांना त्यांच्या मालकीची जमीन अजिबात नव्हती, असं त्यावेळची सिच्युएशन होती. म्हणजे या दृष्टिकोनातून तुम्ही विचार करू शकता की परिस्थिती अत्यंत भयावह होती, कारण विषमता प्रचंड मोठ्या प्रमाणावर होती आणि त्याच हेतूने जो आहे ती विषमता दूर करण्यासाठी आणि सर्व समान आहेत या हेतूने ती समानता प्रस्थापित करण्यासाठी जी भूदान आणि ग्रामदान जी आहे ती महत्त्वाची भूमिका बजावलेली होती. तुम्हाला या घटकावर एक दोन प्रश्न मी जे विचारलेले होते त्याच्या उत्तराकडे मी नंतर जातो. खालील विधाने विचारात घ्या, योग्य विधान किंवा विधाने असलेला पर्याय निवडा. जमीन सुधारणात शेतीत संस्थात्मक बदल घडवून आणणे हा भूदान चळवळीचा उद्देश होता, अगदी खरा आहे. पहिलं महत्त्वाचं विधान. उत्तराकडे नंतर जात असलो तरी सुद्धा एक तुम्हाला स्टेटमेंट सांगून देतो, नंतर परत आपण त्याच्यावर विश्लेषण करणार आहोत. विनोबांनी राष्ट्रीय चळवळीवर राष्ट्रीय पातळीवर सर्वोदय समाज नावाची संघटना स्थापन केलेली होती. तुम्हाला माहिती आहे की सर्वोदय या संकल्पनेवर सुद्धा मागच्या वर्षी गट ब मध्ये लक्षात घ्या प्रश्न आलेला आहे. आपण सर्वोदय काय होतं हे आपण गांधी मुवमेंट आणि गांधीजींच्या जे विचार आहेत त्या संदर्भात आपण जेव्हा विचारधारा व तत्वज्ञान हा भाग आपण पाहिलाय त्यावेळेस हे आपण समजून घेतलेला आहे, राईट. गट ब चे स्पेशल विद्यार्थी असतील तर त्यांच्यासाठी तुम्हाला सांगतोय की ज्या विविध संकल्पना आहेत, ज्या विचारधारा आहेत त्या तुम्ही व्यवस्थित करून ठेवा, कारण मागच्या वर्षी सुद्धा त्यावर प्रश्न होते आणि मी तुम्हाला सगळ्या विचारधारा ज्या आहेत तत्वज्ञानामध्ये शिकवलेल्या आहेत. या चळवळीस काँग्रेस पक्षांचा पाठिंबा नव्हता हे विधान जे आहे ते चुकीचं आहे, लक्षात घ्या. काँग्रेस चळवळीचा पाठिंबा होता, तेच आपल्याला पाहायचं आहे. अ ब बरोबर आहे, क चूक आहे, राईट. नेक्स्ट विधान ग्रामदानच्या संदर्भात मी पुढे तुम्हाला सांगणारच आहे. ग्रामदान ही चळवळ पश्चिम बंगालमध्ये सुरू झाली, हे विधान चूक आहे. ते ओरिसामध्ये सुरू झालेली होती आणि ओरिसामध्ये सर्वाधिक यशस्वी झालेली होती. सर्वाधिक ग्रामदान जे आहे ते महाराष्ट्रात झालं, हे विधान जे आहे ते सुद्धा चूक आहे. 602 गावं महाराष्ट्रात ग्रामदान मध्ये सहभागी होती, मात्र सर्वाधिक ग्रामदान हे ओरिसामध्येच झालेलं आहे. दोन्ही विधान जे आहे ते चुकीचे आहेत. योग्य कोणते आहेत तर एकही विधान योग्य नाही.
आता आपण भूदान ग्रामदान पाहत असताना लक्षात घ्या की काही प्रश्नाच्या स्वरूपात याची मांडणी मी केलेली आहे, म्हणजे जेणेकरून ते तुम्हाला व्यवस्थितरित्या लक्षात राहील. लक्षात घ्या, ठीक आहे. नावाप्रमाणेच कंटेंट जो आहे तो उत्कृष्ट ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. ठीक आहे. नेमका हेतू काय होता तर लक्षात घ्या, भूदानचा हेतू हा होता की जमीन सुधारणामध्ये शेतीत संस्थात्मक बदल घडवून आणणे आणि जमिनीचा फेरवाटप करणे. फेरवाटप करत असताना लक्षात घ्या कोणावरही अन्याय होणार नाही याची सुद्धा काळजी घेतली गेलेली होती. या गोष्टी ज्या आहेत त्या केवळ कायद्याने न करता, लक्षात घ्या, कायदा तर अशा स्वरूपाचा प्रयत्न त्याचे होतच होते, मात्र केवळ कायद्याने न करता चळवळीद्वारे जे आहे त्याला रूप जे आहे, त्याचं स्वरूप जे आहे ते चळवळीचं स्वरूप प्राप्त व्हावं या हेतूने ही चळवळ जी आहे ती एक उभी राहिलेली होती, राईट. सुरुवात कशी झालेली होती आणि कधी झालेली होती तर प्रसिद्ध गांधीवादी विधायक कार्यकर्ते आचार्य विनोबा भावे यांनी गांधी प्रणित तंत्रांचा, लक्षात घ्या, तंत्रांचा म्हणजे काय तर सत्याग्रह सारखी तंत्र जी आहे ती यामध्ये वापरण्यात आलेली होती, राईट. या तत्वांचा, तंत्र आणि तत्व म्हणजे दोन्ही गोष्टी ज्या आहेत ते भिन्न आहेत, लक्षात घ्या. तंत्र म्हणजे या मेथड्स जे आहेत आणि तत्व म्हणजे फिलॉसॉफी जी आहे, त्याचा विधायक विचार जो आहे तो गांधीजींचा यामध्ये समाविष्ट होता, राईट. विश्वस्ताची संकल्पना आहे आपण पाहिलेला आहे. ट्रस्टशिप जी आहे विचार गांधीजींनी मांडलेला होता की तुमची जी संपत्ती आहे ती सर्व तुमचीच आहे असं न मानता काही संपत्तीचे तुम्ही ट्रस्टी आहात, हा विचार जो आहे गांधीजींनी मांडलेला होता. याच्या आधारे ही चळवळ जी आहे 1950च्या दशकामध्ये जी आहे ती सुरू झालेली होती. विनोबांनी विधायक कार्यकर्त्यांची राष्ट्रीय पातळीवर सर्वोदय समाज नावाची संघटना स्थापन केली होती. त्यामध्ये अनेक दिग्गज जे नेते आहेत राजकारण सोडून या चळवळीमध्ये सहभागी झालेले होते, तुम्हाला माहिती आहे. ओके, त्याचं एक उदाहरण पुढे तुम्हाला येणारच आहे. स्वरूप कसं होतं तर देशात अहिंसात्मक आणि अहिंसात्मक मार्गाने सामाजिक परिवर्तन घडवून आणण्याचा प्रयत्न त्याद्वारे केला जाणार होता. तुम्हाला MCQ विचारताना मग तिथे देतील की हिंसात्मक किंवा क्रांतिकारी मार्ग होता वगैरे वगैरे, ठीक आहे. तिथे कुठल्याही पद्धतीची अशी क्रांती नव्हती की शस्त्र क्रांती वगैरे नव्हती. तिथे अहिंसात्मक मार्गाने सामाजिक परिवर्तन म्हणजे लोकांचं मन परिवर्तन करणे हा त्यामागचा सुरुवातीला हेतू होता आणि त्या माध्यमातून मग हेतू जो आहे तो साध्य करण्याचा प्रयत्न केला गेला होता. त्यांचे अनुयायी आणि ते स्वतः पदयात्रेने गावोगावी जाऊन मोठ्या जमीन मालकांना त्यांच्या जमिनीपैकी किमान एक षष्टांश, लक्षात घ्या यावर अत्यंत महत्त्वाचा MCQ तयार होऊ शकतो, किमान एक षष्टांश जमीन जी आहे ती भूमिहीन आणि गरीब शेतकऱ्यांना देण्यासाठी प्रवृत्त केलं जात होतं, लक्षात घ्या, ठीक आहे. भारतातील 30 कोटी एकर लागवडीखालील जमिनीचा एक अष्टमांश म्हणजे 5 कोटी एकर जमीन जी आहे ती दान मिळवण्याचा त्यांचा संकल्प होता. डायरेक्ट हे दोन्ही स्टेटमेंट परीक्षेमध्ये येऊ शकतात मित्र हो, लक्षात घ्या की लक्षात घ्या मोठे मोठे जे जमीन मालक होते ज्यांच्याकडे मोठ्या प्रमाणावर जमिनी होत्या त्यांच्यामध्ये या जमिनीपैकी एक षष्टांश जमीन जी आहे ते भूमिहीन आणि गरीब शेतकऱ्यांना देण्यासाठी प्रवृत्त केलं जात होतं. आणि भारतातील 30 कोटी एकर लागवडीखालील जी जमिनी आहे त्याचा एक अष्टमांश जमीन म्हणजे 5 कोटी एकर जमीन जी आहे ते दान मिळवण्याचा त्यांचा संकल्प होता. पुढे आपण पाहणार आहोत की किती जमिनी जी आहे त्यामध्ये प्राप्त झाली आणि त्याचं वितरण कसं झालं वगैरे, राईट. त्यामागील कल्पना अशी होती की सरासरीने 5 माणसांच्या एका कुटुंबाने एका भूमिहीनास कुटुंबाचा सभासद मानायचा आहे आणि त्यासाठी आपल्या जमिनीपैकी एक षष्टांश जमीन जी आहे ती दान करायची होती, लक्षात घ्या, ठीक आहे. प्रश्न कुठे सुरुवात झाली यावरही येऊ शकतो, जे आपल्याला पुढे पाहायचा आहे आणि MPSCच्या मेन्समध्ये यावर आधारित एक प्रश्न येऊन गेलेला आहे, लक्षात घ्या. ठीक आहे, काँग्रेसचा पाठिंबा होता का? तर ही चळवळ जरी सरकारपासून स्वतंत्र असली तरी, लक्षात घ्या, त्यावेळेसच्या वेळेस सरकारपासून स्वतंत्र असली तरी काँग्रेस पक्षाचा त्यास पाठिंबा होता, ही गोष्ट लक्षात घ्या. ही स्वातंत्र्यानंतरचा मुद्दा आहे, म्हणून तुम्हाला सांगतोय की सरकारपासून ही स्वतंत्र होती, परंतु काँग्रेस पक्ष जो आहे, जो प्रमुख पक्ष होता, त्याचा पाठिंबा होता. अखिल भारतीय काँग्रेस कमिटी जी आहे या कमिटीने काँग्रेस जणांना त्यात सहभागी होण्याचं आवाहन केलं होतं, कारण काँग्रेस प्रणितच विचार त्यामागे होता. पूर्वीचे एक प्रसिद्ध काँग्रेस पक्षीय कार्यकर्ते आणि नंतर प्रजा समाजवादी पक्षाचे मोठे नेते जे आहेत JP, लक्षात घ्या, जयप्रकाश नारायण यांनी सक्रिय राजकारण सोडून 1953 साली भूदान चळवळीमध्ये प्रवेश केलेला होता. त्यामुळे यावरही प्रश्न विचारला जाऊ शकतो. प्रतिसाद कसा मिळालेला होता? तर आंध्र प्रदेशातील तेलंगणा भागामध्ये पोचमपल्ली या खेडेगावात, लक्षात घ्या, यावर प्रश्न MCQ आयोगाने विचारलेला आहे, पुन्हा त्यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो आणि मी सुद्धा तुम्हाला सराव प्रश्नामध्ये टाकलेला आहे. पोचमपल्ली या खेडेगावामध्ये 18 एप्रिल 1951 रोजी विनोबांना पहिलं भूदान जे आहे ते मिळालेलं होतं. कुठल्या गावात, कुठल्या राज्यात आणि कधी, ही तारीख सुद्धा इम्पॉर्टंट आहे. ते सगळा भाग जो आहे तो हायलाईट करून दिलेला आहे, तुमची चांगली सोय करून ठेवलेली आहे. ओके, फक्त जे जे कंटेंट तुम्हाला आतापर्यंत मी देत आलेलो आहे त्याची रिव्हिजन मात्र तुम्ही व्यवस्थित करा. ओके, भरमसाठ सगळ्या गोष्टी जमा न करता जेवढं NICF provide कराल तेवढं जर तुम्ही व्यवस्थित कराल तर तुम्हाला ते प्रश्नाचं रिफ्लेक्शन जे आहे ते आयोगाच्या पेपरमध्ये तुम्हाला नक्की दिसेल. कम्युनिस्टांनी सुरू केलेल्या सशस्त्र शेतकरी बंडाचं पडसाद त्यावेळेस तिथे उमटत होतं आणि 3 महिन्यांच्या अवधीत त्या भागातील सुमारे 200 गावांना भेट देऊन त्यांनी 12,200 एकर जमिनीचं दान मिळवलेलं होतं. नंतर ही चळवळ जी आहे ती उत्तरेकडे, विशेषतः बिहार आणि उत्तर प्रदेशामध्ये पसरली. मात्र सुरुवात त्याची तेलंगणा भागामध्ये झालेली होती, हे लक्षात ठेवा. सुरुवातीच्या काळामध्ये या चळवळीला चांगलं यश मिळालं होतं. मात्र 56 अखेर म्हणजे जवळपास 5-6 वर्षानंतर 40 लाख एकरांपैकी जास्त जमिनीचे दान तिला मिळालेलं होतं आणि नंतर या चळवळीला शिथिलता आलेली होती. फार थोडी जमीन या चळवळीखाली उपलब्ध झालेली होती. आता मिळालेल्या जमिनीपैकी बरीच जमीन जी आहे ती कसण्यास निरुपयोगी होती, वादग्रस्त मालकीची होती. त्यामुळे की काय की मिळालेल्या सुमारे 45 लाख एकर जमिनीपैकी 1957 अखेर केवळ 6.54 लाख एकर जमिनीचं 2 लाख कुटुंबामध्ये वाटप केलं गेलं. म्हणजे एकंदरीत जेवढ्या प्रमाणात जमीन मिळाली तेवढ्या प्रमाणात जर आपण शेअर पाहिला तर त्याच्यामध्ये कमी प्रमाणामध्ये जी जमीन जी आहे ती वाटप झाली, हे आपल्याला प्रामुख्याने यामध्ये दिसून येतं. मात्र ही चळवळ पूर्णतः अपयशी ठरली असा त्याचा अर्थ होत नाही, ही गोष्ट प्रामुख्याने लक्षात घ्या. ठीक आहे, आपण हे भूदानच्या बाबतीत पाहत होतो. तसंच आता ग्रामदानच्या बाबतीत काही बेसिक गोष्टी लक्षात घ्या की सन 1955च्या अखेरीपासून या चळवळीने ग्रामदान असे नवे रूप धारण केलं. कारण याच्यामध्ये काय होतं की जमीन जी आहे ती परमेश्वराची आहे या गांधीजीच्या कल्पनेच्या आधारे ग्रामदानामध्ये मिळालेल्या गावातील सर्व जमिनी ज्या आहेत त्या सामुदायिक किंवा समान मालकीची असणार होती आणि कोणा एका व्यक्तीची जमीन मालकी यामध्ये नव्हती. म्हणजे भूदानमध्ये आपण काय केलं तर भूदानमध्ये आपण पाहिलं की याच्यामध्ये जमीन जी आहे ती एकाकडून दुसरीकडे म्हणजे मालकीकडेच जी आहे ती जात होती. लक्षात घ्या, म्हणजे ज्याच्याकडे खूप जास्त जमीन आहे तो जो जमीन मालक असेल मोठा, राईट, सोप्या भाषेत आपण त्याला जमीनदार म्हणूया, तर तो जो जमीनदार आहे त्याच्याकडून जो भूमिहीन शेतकरी आहे त्याच्याकडे ती जमीन जात होती. ग्रामदानामध्ये काय होतं तर ग्रामदानामध्ये ती संपूर्ण जमीन जी आहे ती सामुदायिक किंवा समान मालकीची असणार होती, कोणा एका व्यक्तीची नाही, तर त्यावर संपूर्ण गावाची जी मालकी आहे त्यामध्ये असणार होती. ही चळवळ ओरिसामध्ये सुरू झाली, ही गोष्ट लक्षात घ्या, ज्यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. ही चळवळ ओरिसामध्ये सुरू झाली आणि तेथे खूप यशस्वी सुद्धा झाली. 1960 अखेरपर्यंत 4,500 पेक्षा जास्त गावांचं ग्रामदान त्यामध्ये झालं आणि 1946 ओरिसामध्ये ग्रामदान आपल्याला दिसून आलं, म्हणजे सर्वाधिक ग्रामदान हे ओरिसामध्ये झालं. 603 महाराष्ट्रामध्ये झालं, म्हणजे त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने कमी जे आहेत असं म्हणूया. 543 केरळामध्ये आणि 483 आंध्र प्रदेशामध्ये आणि सुमारे 250 गावांचं मद्रास राज्यामध्ये ग्रामदान झालं आपल्याला दिसून येतं. ज्या गावामध्ये वर्गभेद अजून निर्माण झाले नव्हते आणि शेतजमिनीच्या किंवा अन्य संपत्तीच्या मालकीत फारशी विषमता नव्हती अशा भागातच ही चळवळ प्रामुख्याने यशस्वी झाली असं आपल्याला दिसून येतं. बहुधा आदिवासी जमातीच्या गावामध्ये अशी स्थिती होती आणि अशा गावामध्ये ही चळवळ यशस्वी झाली असं सांगितलं जातं आणि या गावांची निवड जी आहे ती विनोबांनी स्वतः केली होती असं म्हटलं जातं. ओके, या चळवळींवर टीका सुद्धा केली गेलेली होती. भूदान प्राप्त जमिनीचं वाटप 38 वर्ष झालं नव्हतं अशी सुद्धा टीका केली जाते आणि काही बाबतीत यामध्ये वास्तविकता सुद्धा होती. चळवळ प्रतिगामी होती अशी सुद्धा टीका केली जाते, मात्र यामध्ये काही प्रमाणात जे आहे ते तथ्य नाही, कारण चळवळ जी प्रतिगामी होती या हेतूने हे केली जाते, कारण ती क्रांतिकारी चळवळीला किंवा शेतकऱ्यांच्या चळवळीला ती दाबत होती. शेतकऱ्यांची चळवळ जी आहे ती जी उभी राहत होती तिला कुठेतरी थांबवण्यात आलेलं होतं, या हेतूने सुद्धा या चळवळीकडे पाहिलं गेलं, मात्र काही अंशी त्यामध्ये तथ्य नाही, ही गोष्ट आपल्याला लक्षात घ्यावी लागेल. ओके, मग यश अपयश जर आपण पाहायला गेला तर जमीन मालकांवर दबाव आणून भूमिहीनांना अनुकूल परिस्थिती तयार करण्यासाठी नैतिक वातावरण निर्मिती या चळवळीने केली. बघा, जमीन मालकांवर दबाव आणून भूमिहीनांना अनुकूल परिस्थिती म्हणजे जे भूमिहीन आहेत त्यांच्यापर्यंत ती शेती जी आहे ती देणे या दृष्टिकोनातून एक नैतिक दबाव जो आहे, नैतिक दबाव या दृष्टिकोनातून, कारण तिथे सत्याग्रहाचा वापर होत होता. जी व्यक्ती यामध्ये सहभागी होत नाही किंवा ज्यावर ज्यांच्याकडे खूप जास्त जमिनी आहेत मात्र ती ग्रामदान किंवा भूदान करत नाहीये त्यावर जे आहे कुठेतरी त्याला सत्याग्रहाचा वापर त्यामध्ये होत होता, लक्षात घ्या. मग अशा पद्धतीने एक नैतिक दबाव जो आहे तो त्यामध्ये निर्माण झाला आणि त्याचा फायदा काही प्रमाणात का असेना या चळवळीला मिळाला. हे तिची महत्त्वाची कामगिरी होती. या वातावरणाचा दबाव जमीन मालकांवर पडला आणि त्याप्रमाणे भूमिहीनांना अनुकूल असं वातावरण जे आहे ते समाजात निर्माण झालं. प्रसिद्ध कम्युनिस्ट नेते MS Nambi Prasad जे आहे यांनाही हे मान्य करावं लागले की ते असं म्हणतात की भूदान आणि ग्रामदान चळवळीमुळे शेतकरी वर्गात राजकीय आणि अन्य जागृती निर्माण झाली आहे आणि त्यातून जमिनीचं फेरवाटप, जमिनीवरील खाजगी मालकी रद्द करणे आणि शेतकऱ्यांच्या सहकारी संस्था त्यांच्या राजकीय प्रसारासाठी काही प्रमाणात अनुकूल वातावरण जे आहे ते निर्माण झालं. अनेक टीकाकारांनी सुद्धा शेवटी सर्वोदय आणि एकंदरीत जे काही भूदान ग्रामदान आहे त्याचं यश जे आहे ते काय होतं हे आपल्याला त्यांच्या लेखामधून विविध मतं जे आहेत त्यांनी व्यक्त केली त्यामधून आपल्याला दिसून येते. लक्षात घ्या की हे जे काही मुद्दे आपण याच्यामध्ये पाहिले ते सहाय्यक आयुक्तासाठी अतिशय महत्त्वाचे मुद्दे आहेत, कारण त्यामध्ये काही प्रमाणात फॅक्ट्स आहेत, लक्षात घ्या, ठीक आहे. आणि एकंदरीत त्या मुख्य चळवळीचा हेतू काय होता हे सुद्धा आपल्याला ध्यानात आलेलं असेल. मागच्या वर्षी लक्षात घ्या, जो मागच्या वर्षी म्हणण्यापेक्षा या आधीच्या पेपरमध्ये एक विचारधारेवर प्रश्न विचारण्यात आलेला होता गट ब मध्ये. महात्मा गांधीजींच्या मते रिकामी जागा हा निधर्मी आणि समानतेचा संदेश देणारा आहे असं एक वाक्य याच्यामध्ये होतं. मी तुम्हाला गांधीजींचे जे काही विचारधारा आहेत त्या मी तुम्हाला शिकवलेल्या आहेत. अहिंसा, रामराज्य हे काय हे सुद्धा पाहिलेलं आहे आपण. विचारधारा आणि तत्वज्ञान यामध्ये हे सगळं पाहू शकता. याचं योग्य उत्तर आहे सर्वोदय. मग सर्वोदय, ग्राम स्वराज, अहिंसा या संकल्पना आपल्याला माहीत असायला पाहिजेत. आपल्याला जो विचारधारा आणि तत्वज्ञान भाग आहे त्या दृष्टिकोनातून लक्षात घ्या. सर्वोदय हे काय आहे तर जॉन रस्किनच्या अन टू the last या त्याचा प्रभाव जो आहे तो सर्वोदयाच्या संकल्पनेमध्ये आपल्याला दिसून येतो. गांधीजींना ते अपेक्षित होतं. गांधीजींनी हा शब्द आशय प्राचीन जैन तत्वज्ञानातून घेतलेला आहे. इथेही प्रश्न फ्रेम होऊ शकतो. जैनांच्या तीन मुख्य सिद्धांतापैकी जो अनेकांत हा जो सिद्धांत आहे, अनेकांतवाद असाही शब्द आहे तिथे, तर अनेकांतात हा जो शब्द आहे याचाच अर्थ सर्वोदय असा होतो. आणि महत्तमाचे महत्तम सुख किंवा सोप्या शब्दात बहुजन हिताय बहुजन सुखाय हा उपयुक्ततावादी दृष्टिकोनही गांधीजींना मर्यादित वाटतो. याचा अर्थ लक्षात घ्या की इथेही मर्यादा आहे असं गांधीजींना वाटतं. त्या दृष्टिकोनातून त्याच्याहून मग जास्त कुठेतरी सर्वोदय जो विचार आहे तो ते मांडतात, ज्यामुळे सर्वांचं सुख अगर सर्वांचं कल्याण या अर्थाने सर्वोदय हा शब्द वापरला आहे. म्हणजे त्यांनी बहुजन हिताय बहुजन सुखायला सुद्धा उपयुक्ततावादी आणि मर्यादित दृष्टिकोन आहे असं म्हटलेलं आहे. मात्र सर्वोदय ही संकल्पना त्याहून जास्त लोकांचं कल्याण करतं, सर्वांचं सुख, सर्वांचं सुख मग त्यामध्ये सशक्त सुद्धा आले आणि अशक्त सुद्धा आले, ही दोन्ही गोष्ट लक्षात घ्या, ठीक आहे. सशक्त आणि अशक्त दोघेही त्याच्यामध्ये येतात, गरीब येतात, श्रीमंत येतात. म्हणून सर्वोदय ही संकल्पना आपल्या बहुजन हिताय बहुजन सुखायपेक्षा भिन्न आहे हे आपल्याला यामधून प्रामुख्याने दिसून येते. सर्वोदयाचा व्यावहारिक अर्थ सांगताना गांधीजी म्हणतात की कौटुंबिक मोहाचा त्याग, धर्म, वर्ण, जातीभेद आणि आदी संकुचित भावनांचा नाश करून राष्ट्रीयतेऐवजी विश्वबंधुत्वासाठी, हा महत्वाचा मुद्दा आहे, लक्षात घ्या. केवळ राष्ट्रीयच नाही तर विश्वबंधुत्वासाठी प्रयत्न करणे म्हणजे सर्वोदय होय. या ठिकाणी राजकीय पक्ष असणार नाहीत, राजनीतीची जागा लोकनीती घेईल, शासन संस्थेचं कार्यक्षेत्र हे अतिशय मर्यादित राहील आणि समाजसेवा हेच ध्येय असेल असं गांधीजी मानतात. त्यामुळे मित्रांनो, सर्वोदयवर कशाही स्वरूपाचा प्रश्न आला तरी तुम्हाला तो पुढे लक्षात राहील, लक्षात ठेवा. ओके, विनोबांच्या काही प्रमुख मुद्द्यांवर प्रश्न येऊ शकतो. त्या दृष्टिकोनातून विनोबा सुद्धा सर्वोदय म्हणजे सर्वांचा विकास हा त्यामध्ये अर्थ अभिप्रेत आहे. शासन संस्थेची गरज फक्त काही काळ आहे, लक्षात घ्या, असं विनोबा मानतात. शासन संस्था ही आयुष्यभर किंवा व्यक्तींना जोपर्यंत हे मनुष्य आहे तोपर्यंत नाही, तर काही काळ शासन संस्थेची गरज आहे आणि जेव्हा रामराज्य निर्माण होईल तेव्हा शासन संस्थेची गरज राहणार नाही असं विनोबा मानतात. त्यामध्ये सुद्धा त्यांनी फरक केलेला होता. विनोबा काय म्हणतात ते त्यांच्या शब्दात याच्यामध्ये आपण पाहूया की ग्राम स्वराज्याची कल्पना मांडताना त्यांनी सत्तेच्या विकेंद्रीकरणावर भर दिलेला होता.
पंचायत राज ही कल्पना वास्तविक विकेंद्रीकरणावर आधारित आहे, परंतु विनोबांनी त्यावर टीका केलेली होती. म्हणजे विनोबांनी पंचायत राजवर टीका केलेली होती आणि ग्राम स्वराज जे आहे ते कसं महत्त्वाचं आहे ते अधोरेखित केलेलं होतं. तर अशाच पद्धतीने त्यांनी फेडरेशनची संकल्पना असेल, म्हणजे एकंदरीत एक गाव जे आहे ते स्वयंपूर्ण असेल, तेथील गावातील प्रमुख जे आहे व्यक्ती ते ठरवतील आणि एकंदरीत त्या गावाचा कारभार पाहतील, अशा पद्धतीने 21 वर्षावरील जे व्यक्ती आहेत त्यांची एक ग्रामसभा असेल, अशा पद्धतीची संकल्पना फेडरेशनची विनोबांनी मांडलेली होती. आणि रामराज्य म्हणजे जिथे भांडणच नसेल अशी स्थिती निर्माण करणे म्हणजेच रामराज्य, असे काही विचार विनोबांनी मांडलेले होते, हे आपण याच्यामध्ये पाहिलेत. विचाराचा भाग सुद्धा त्यामध्ये आपण इन्क्लूड केलेला आहे. सुरुवातीला आपण प्रश्न पाहिले, त्याच्यानंतर आपण भूदान ग्रामदान काय होतं हे आपण पाहिलं, त्यातले काही फॅक्ट्स महत्त्वाचे आपण समजून घेतलेत आणि यश अपयश काय होतं ते आपण समजून घेतलं आणि सर्वोदयवर सुद्धा प्रश्न विचारलेला होता, त्या दृष्टिकोनातून सर्वोदय ही संकल्पना सुद्धा समजून घेतली आणि विनोबांचे काही प्रमुख विचार जे आहेत ते त्याच्यामध्ये आपण समजून घेतले. ओके, भेटूया नेक्स्ट सेशनमध्ये. Thank you.